मराठा आरक्षणासंदर्भात या समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी राज्यातल्या मराठा आणि खुल्या प्रवर्गातल्या नागरिकांचं सर्वेक्षण आजपासून सुरू झालं. एकतीस जानेवारीपर्यंत चालणारं हे सर्वेक्षण छत्तीस जिल्हे, सत्तावीस महापालिका आणि सात कंटोन्मेंट बोर्डांमध्ये होणार आहे. राज्यातले एकूण सव्वा लाखाहून अधिक प्रगणक, पर्यवेक्षक आणि अधिकारी यात सहभागी झाले आहेत. दरम्यान, इतर कुणाचंही आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका स्पष्ट आहे. नोंदणी तपासणीसाठी काम सुरू असून तज्ज्ञांमार्फत अहवाल तयार करण्याचं काम सुरू आहे. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणासाठी कायदा करायची सरकारची तयारी आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
नोंदी मोठ्या प्रमाणावर शोधल्या, मोठ्या प्रमाणावर सापडल्या, त्याची प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू आहे. कॅम्प घेऊन आपण त्याचं वाटप सुरू केलेलं आहे. जवळपास दीड लाख लोक त्याच्यावर तीन पाळ्यांमध्ये, तीन शिफ्टमध्ये काम करतायत आणि कुणबी जातीचे, कुणबी ज्या जुन्या नोंदी आहेत त्या शोधण्याचं काम त्यांनी केलंय. आणखी देखील कुणबी नोंदी अगदी निजामकालीन उर्दूमध्ये, फारसीमध्ये, मोडी लिपीमध्ये जे आहेत त्या शोधण्यासाठी देखील आपण सरकारने एक्सपर्ट नेमलेले आहेत. आणि मागासवर्ग आयोग पूर्णपणे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतोय. मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर किंबहुना महाराष्ट्रामध्ये दीड लाख लोक तीन शिफ्टमध्ये काम करतायत. संपूर्ण प्रशासन काम करताय. गोखले इन्स्टिट्यूट, टाटा इन्स्टिट्यूट हे सगळे लोक त्याच्यामध्ये काम करतायत. आणि हा आयोगाचा अहवाल आल्यानंतर आयोगाचा अहवाल आल्यानंतर तात्काळ सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय कायदा करायचा आहे तो करण्याची पूर्ण तयारी सरकारची आहे.